बोलायचंय ना तर चांगलं बोला, पण काही काहीला लई नाद. आणि म्हाताऱ्या माणसाला ती एक मी कळकळीची विनंती, हात जोडून विनंती करतो, आपल्याला ज्या गोष्टीची काही माहिती नाही आपलं गप बसायचं, बघून आंधळं बनायचं नाही. असे मंदिरामध्ये नवीन लग्न झालं दादा, एकदा नवीन लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर नवरा बायको दर्शनाला आली, नवरदेव नवरी दर्शनाला आले आणि दर्शनाला आल्याच्या नंतर एक म्हातारा असं बसलेलं होतं. बसलेलं असताना यानं देवाचं दर्शन घेतलं आणि नवरदेव म्हणला, आणि इकडे ते नारळ, मी नारळ फोडतो तोपर्यंत जा, आमच्या गावचे अण्णा आहेत प्रतिष्ठित, इथले नाही बरं काय, दुसऱ्या गावचे सांगायलो, जा आणि त्या अण्णाचं काय घे, दर्शन घे, जा त्या अण्णाचं दर्शन घे. असं म्हणल्याच्या नंतर नवरी गेली आणि दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर अण्णानं नवरीकडं पाहिलं आणि नवरीकडं पाहून म्हणतात, <laughs> लग्न झालं काय? त्या डोळ्यात माती गेली वय, आता बाशिंग बांधलेलं दिसायला म्हणलं लग्नच झालं ना, असं कसं कोणी बांधीन का? म्हणजे लग्न झालं काय? ते म्हणले हो झालंय लग्न. बर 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 बर, कोणा कोण्या गावची आहे? तिनं गावाचं नाव सांगितलं. बर बर बर, आता कुठं दिलंय? भानुकवाडीमध्ये दिलंय. हा भानुकवाडीमध्ये? म्हणले हा भानुकवाडीत ना, हा भानुकवाडीमध्ये दिलंय.
हो.
ती म्हणले बर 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 बर, कोणाच्या घरी गेलंय? तिनं नाव सांगितलं त्या घरचं. बर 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 बर, कोणा पोराला? तिनं त्या पोराचं नाव सांगितलं. अरे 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 अरे, तो वाटुळं झालं बघ म्हणले पोरगी, तोंड चांगलं आहे ना, चांगलंच बोलाव ना. काय म्हणले? पोरी तो वाटुळं झालं बघ. ते म्हणले कशामुळं? अगं पोरी मला पंचांग कळत आहे म्हणले. कमाले तुमची अशा आवाजात कीर्तन ऐकायची, पण तरी ऐका आता, आता ऐका. पोरी तुझं वाटुळं झालं. म्हणले कशामुळं? अगं मला भविष्य कळत आहे. म्हणले काय भविष्य कळत आहे? अगं तुझं ज्याच्यासोबत लग्न झालं ना तो लय चिकट माणूस आहे. आमच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तो मीठ चोक्या माणूस आहे. काय मीठ चोक्या माणूस आहे, लय चिकट माणूस आहे म्हणले. कशामुळं? म्हणे अगोदरच्या जन्मात तो मिठाचा व्यापारी होता. कशाचा? मिठाचा व्यापारी. या जन्मामध्ये मिठाचा व्यापारी नाही, पण त्याच्यात ते गुण सगळे आले. ती म्हणली तुम्ही खोटं बोलायला अण्णा, तुम्ही खोटं बोलायला. ते म्हणला माझं जर खोटं वाटत असेल तर रात्री झोपल्यावर त्याचा हात चाटून बघ, तुला खरट लागतो का नाही. आता दिवसभर काम केल्यावर घामान खरट लागन का नाही? लागनच ना. म्हणे बघ तुला जर नाही खरट लागला तर मी खोटा. इथं नका, घरी गेल्यावर बघा, लगेच हातात चाटून बघायला लागले. तर काय सांगाव का नाही, अवघड झाले. इथं नाही बघायचं, घरी गेल्यावर आता. हा हात चाटून बघ असं म्हणल्याच्या नंतर ती बरं म्हणली. परत नवरदेव आला दर्शनाला. नवरदेव दर्शनाला आला, नवरदेवाला बी तसंच लग्न झालं वाटतं. ते म्हणलं हो हो झालं झालंय. कुठली केली पोरगी? त्यांना गावाचं नाव सांगितलं. कोणाची केली? त्यांचं नाव सांगितलं. मग आता दर्शनाला आलती ती होती का? ते म्हणला हो तीच होती. अरे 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 पोरा म्हणला, तो लग्न बत्तीस वर्षाला झालं पण वाटोळं झालं तो. ते म्हणलं कशामुळे वाटोळं झालं? अरे तुझं तिच्या संग लग्न झालंय, ती आदल्या जन्मात कुत्री होती म्हणला. काय होती? आदल्या जन्मात ती कुत्री होती म्हणला. ते म्हणला खोटं बोलतात, एवढी सुंदर पोरगी कुत्री होऊ शकत नाही. म्हणला नाही नाही, आदल्या जन्मात कुत्री होती. तुला जर माझं खोटं वाटत असेल तर बघ, तुला ती रात्री डसण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही लक्ष देऊन ऐकायले ना? तुला रात्री ती काय करन? डसण्याचा प्रयत्न करील. तू सावध जेताना झोप बरं, माझं सांगायचं काम आहे, ऐकायचंय का नाही तुझ्या हातात आहे. असं म्हणल्याच्या नंतर हिला काय सांगितलं? चाटून बघन. याला काय सांगितलं? डसण्याचा प्रयत्न करीन. आता ही वाटच पाहू लागली. हे मड आपलं हे कवा झोपत आहे, हे कवा झोपत आहे, हे काय बघू लागली? वाटच बघू लागली. आणि हे बी वाटच बघू लागला. ही कवा डसती का काय? आता दोघाला भेव झालं, पण कसं तरी याला झोप लागणार. यानं झोपीचं काय केलं? सोंग केलं. आता हिला वाटलं हे झोपलंय, हिला वाटलं हे झोपलंय, हे दमान तिच्या अशी दमान, आणि त्याच्या हाताला असं तुम्ही जसे दचकले का त्याचे कान फुका, कान फुका, त्याचे कान फुका. तुम्ही जसे दचकले माईचे ते तसंच दचकलं बघा. कान फुका अन्नाचे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने दचकले त्याच पद्धतीने ते दचकलं आणि जसं उठलं तसं पळायला लागलं. आता हे पुढं पळायले, ही तिच्या मागं पळायला लागली. असं म्हणल्याच्या नंतर एक जणांना विचारलं, अरे बाबा काऊन पळायला? म्हणला कुत्री मागं लागली. काऊन पळायला? म्हणला कुत्री मागं लागली. असं म्हणल्याच्या नंतर त्या वाट्यावर बसणारा अण्णा पुन्हा हसू लागला. त्या अण्णाला विचारलं, हसता काऊन, कशी केली फजिती? म्हणला अरे कशाची कुत्रीन कशाचं काय? म्हणला याला म्हणतात हात दाखवून. हा, म्हणून कोणाला दाखवायची गरज? विठाला विठाला विठाला. मग हेच तोंड आहे ना, ह्या तोंडानं मात्र चांगलं बोलावं, ज्या तोंडानं आपल्याला चांगलं दिलंय ना देवानं.
ही मुखी अमृताची वाणी.
कारण आपल्या या तोंडानं आपण चांगलं बोलावं, कारण हे जीवन परत परत नाही. प्रेमानं बोलावं. आणि विशेषतः मला आमच्या सरपंच साहेबांनी सांगितलं आल्या, महाराज थोडंसं व्यसनावरती बोला, हे जीवन एकदाचे बरं, हे जीवन परत परत मिळत नसतं. म्हणून हे जीवन जगत असताना एवढं स्वच्छ आणि निर्मळ जीवन जगा. एकदा निघून गेलेला जीव परत मिळत नसतो. हा देह आता भेटलाय, परत मिळेल का नाही याची शाश्वती नाही. म्हणून भगवंतांना दिलाय ना, जेवढं होईल तेवढं चांगलंच जगा. कारण वाईट मार्गाला जाताल तर फक्त आणि फक्त अपमान मिळेल, आणि या भगवंताच्या दरबारात येताल तर हारही मिळेल आणि मान सन्मानही मिळेल. विठाला विठाला विठाला. कारण इथं आल्याच्या नंतर माझे बाळूमामा का आहेत तुम्हाला समजल्याशिवाय राहणार नाही. इथं आल्याच्या नंतर जगाचा मालक भगवान परमात्मा कोण आहे हे समजल्याशिवाय राहणार नाही. भागवत कथेमध्ये राजा परीक्षितीचं वर्णन करतात. ज्यावेळेस त्या राजाचं वर्णन करत असताना सांगतात, ज्यावेळेस राजाला कळालं की तक्षक नावाचा सर्पदंश करून तुझा मृत्यू होणार आहे, राजाला माहिती नव्हतं की आता आपण काय करावं. पण ऐका, ज्या दिवशी राजाला कळालं की या सात दिवसात आपला मृत्यू होणार आहे, त्या दिवसापासून राजा प्रत्येक साधू संताला येणारा जाणाराला एकच विचारत होता, कै मी उद्धार पावेल, कै कृपा करेल नारायण. का राजाला कळालत सात दिवसात आपला मृत्यू होणार आहे, आता आपण जीवन चांगलं जगलं पाहिजे. राजाला मरण कळालत. आपल्याला मरण माहिती आहे का? नाही ना, आपल्याला मरण माहिती नाही, तरी सुद्धा आपण कशाच्या जीवावर जगतो हे देवाला माहिती बरं. पण तुम्हाला मरण सांगू का कोण कवा मरणार आहे? आता ऐका, मरण ऐका बरं, तुम्हाला हे कोणी सांगणार नाही. एका कीर्तनात बघा मी तुम्हाला किती सांगलं. बसा ना, चालले पुन्हा या रे, बरं या पुन्हा या. आता ऐका.